नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे pachak mukhwasची recipe. साहित्य सांगते. हे एक वाटी भरून बडीशोप घेतलेली आहे, एक वाटी भरून पूर्ण धना डाळ, अर्धी वाटी अळशी म्हणजे जवस, पाव वाटी ओवा, पाव वाटी तीळ एवढं घेतलेलं आहे. तिळाचं प्रमाण उन्हाळा असेल तर कमी घ्यावं, थंडीत किंवा पावसात असेल तर जास्ती प्रमाणात घ्यायचंय. ओवा पण जास्ती हवा असेल तर घेऊ शकता, ह्याला असं काही ठराविक प्रमाण नाहीये, आपल्या इच्छेनुसार कमी जास्त करायचंय. जर हे बाळंतिणीला खायला द्यायचं असेल तर याच्यात आपण अर्धी वाटी बाळंतशोपा सुद्धा घालू शकतो. आणि इथे लिंबाचा रस घेतलेला आहे, दोन चमचे हळद आणि हे काळं मीठ आहे आणि साधं मीठ नंतर घालणार आहे थोडंसं. आता आपण हे सगळं मिश्रण थोडं थोडं एकत्र करून घ्यायचंय. तर मी दाखवते तुम्हाला. एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यात बडीशोप हे मी सगळं निवडून घेतलेलं आहे. आळशी, आळशीचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचंय आणि ओवा, हे असं सगळं तीन गोष्टी एकत्र करायच्या. आणि आता त्याच्यात हळद टाकतेय, छोटे दोन चमचे हळद. हे काळं मीठ आहे, त्याच्यातच मी थोडं साधं मीठ मिक्स केलंय, ते घालायचंय. आणि लिंबू रस. आणि आता हे छान कालवून आपल्याला एक दहा मिनिटं ठेवून द्यायचंय असंच, कारण हे सगळा मस लिंबू, हळद, मीठ हे छान या सगळ्यांना लागू शकतं. छान व्यवस्थित भिजवून ठेवायचं म्हणजे छान लागतं सगळं. आणि सगळं आपल्याला नंतर छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे छान आता ओलसर झालेलं आहे. आता मी हे असं दहा मिनिटं ठेवणार आहे. आपल्याला तिळाला पण लावायचंय सगळं, तर तीळ पण निवडून घेतलेले आहेत. त्याच्यात हळद अर्धा चमचा, मीठ आणि लिंबू रस.
आणि हे पण आता कालवून आपल्याला एक दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. म्हणजे सगळं छान हे लागलं की ते छान मुरलेलं असतं. मग आपल्याला ते बारीक गॅसवर भाजून घ्यायचंय. हा मुखवास तुम्ही जेवल्यानंतर, रोज जेवणानंतर एक एक चमचा खाऊ शकता, दुपारी जेवणानंतर, रात्री जेवणानंतर, कारण ह्याच्यात जे सगळे घटक घातलेले आहेत ते सगळे आपल्या शरीराला चांगलं पाचक रस देणारे आहेत. ओवा, बडीशोप, धनाडाळ, जवस, तीळ हे असंच आता मी हे ठेवून देणार आहे एक दहा मिनिटाकरता. तर हे सगळं पंधरा एक मिनिटं झालेली आहे, छान सगळं कोटिंग लागलेलं आहे. आता मी तवा ठेवला आहे, मातीचा तवा आहे, त्याच्यात मी आता हे बारीक गॅसवर छान भाजून घेणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे मी आता छान मंद गॅसवर मस्त भाजून घेतेय. हे आता छान भाजलं गेलेलं आहे, तर एकदम भाजून हलकं झालेलं आहे. ओलसरपणा होता मीठ लिंबाचा तो सगळा निघून गेलेला आहे. तर मी गॅस बंद करतेय. आणि आता जरा हे गरम आहे तवा म्हणून जरा त्याच्यात छान अजून परतून घेते आणि आता काढून घ्यायचंय. आणि मग आपल्याला लगेचच त्याच्यात तीळ भाजायचे आहेत. तर मी हे काढून घेतेय भांड्यात. तर तीळ सुद्धा छान बारीक गॅसवरच आपण हे भाजून घ्यायचे आहेत. भाजत आले की ते आपल्याला हलके लागतील, कारण आता आपण त्याच्यात लिंबू घातलेला आहे, त्यामुळे थोडेसे असे ओलसर आहेत, त्यामुळे छान त्यातलं मॉइश्चर निघून गेलं की एकदम हलके होतील तीळ. असे मी आता तीळ पण हे छान भाजून घेते. आता तीळ पण छान भाजले गेलेले आहे. गॅस बंद करते आणि आता ते काढून घेणार आहे. एकदम मस्त हलके झालेले आहेत. गॅस बंदच आहे, तवा गरम आहे, त्याच्यात ही धना डाळ टाकतेय, कारण धना डाळ जास्ती भाजलेलीच असते आपण जेव्हा आणतो तेव्हा, पण कधीतरी हवेमुळे ती चिवट किंवा चामट होऊ शकते, त्यामुळे आपली बाकीची सुपारी खराब होईल, म्हणून ही जरा धना डाळ या गरम तव्यावर छान परतवून घ्यायची आहे. म्हणजे तवा गरम आहे, मस्त गरम होते ती, आणि मग त्यात आपल्या सुपारीत मिक्स करायचे तिला.
अशी मी आता ही धना डाळ पण जरा गरम तव्यावर परतवून घेते. ही धना डाळ पण छान क्रिस्पी झालेली आहे, तर ती काढून घेतली आहे आणि त्या सगळं मिश्रण एकत्र करायचंय. किती छान कलर आलेला आहे हळदीमुळे. आता हे थंड झालं की आपल्याला ही सुपारी चाळून घ्यायची हा मुखवास, कारण जी हळद असते ती भाजताना थोडी जळलेली असते, ती थोडीशी आपल्या ह्याच्यात गेली तर कडसर लागू शकतं, म्हणून मग आपल्याला हे थंड झालं की चाळून घ्यायचंय. तर हे छान थंड झालेलं आहे, तर मी हे चाळून घेतेय. pachak mukhwas तयार झालेला आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. आणि आता मी हा त्या काचेच्या बाटलीत भरून ठेवणार आहे. हा जेवढा आपल्याला खायचा असतो रोज तेवढा असा भरून ठेवायचा आणि बाकीचा घट्ट बाट झाकणाच्या बरणीत किंवा डब्यात भरून ठेवायचा, म्हणजे छान राहतो.